महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका सौ स्वाती पारधी, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महानगरपालिकेवर भगवा फडकवण्याचा शिवसेनेचा निर्धार. सांगली जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांची आक्रमक वाटचाल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख विशाल सिंग राजपूत यांनी सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. आगामी निवडणुकीत महानगरपालिकेवर भगवा फडकवण्याचा त्यांनी निर्धार केला असून त्यानुसार पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठींना वेग आला आहे. यावेळी शिंदे गटात गेलेल्या पदाधिकाऱ्यांना पुन्हा शिवसेनेत आणण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले असून काही पदाधिकारी परत स्वगृही परतल्याची माहिती राजपूत यांनी दिली. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकाही पक्ष पूर्ण ताकदीने लढणार असून लवकरच मोठा जनसंवाद मेळावा घेण्यात येणार आहे. 5 नगरसेवक सध्या आमच्या संपर्कात असून ते लवकरच मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार असल्याचं राजपूत यांनी सांगितलं. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भगवा सप्ताह साजरा केला जाणार असून गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसेना हे विशेष उपक्रम राबवले जाणार आहेत. या माध्यमातून पक्ष बांधणी व जनसंपर्क वाढवण्याचा निर्धार शिवसेनेने केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
शहरी जिल्हा प्रमुख सांगली आणि मिरज विधानसभेचा मला जिल्हा प्रमुख उद्धवजींनी नेमलेला असून प्रमुख जबाबदारी माझ्यावर सांगली, मिरज, कुपवाड महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्याची जबाबदारी दिलेली असून तर जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायची जबाबदारी माझ्यावर आता दिलेली आहे उद्धवजीनं. त्याचप्रमाणे काही राजकीय पक्ष, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा काँग्रेस असेल किंवा शिंदे गट असेल, ह्यातले आजी माजी काही 5 नगरसेवक आहेत, त्यांचा मी उद्धवजींच्या समोर लवकरात लवकर प्रवेश घेणार आहे. त्याचबरोबर मिंदे गटात काय आमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेले होते ते ढवळे आणि म्हैसाळ त्यांचाही प्रवेश मी करून घेतलेला आहे. फक्त आता माझ्या भागातलं एक भोसे गाव राहतं आहे, त्या गावातले सुद्धा काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची माझी कालच बैठक रात्री झाली आहे, त्यांचाही प्रवेश मी करून घेतो आहे. 20 तारखेपासून सन्माननीय उद्धवजी साहेब यांचा 27 तारखेला वाढदिवस भगवा सप्ताह आम्ही जेणेकरून महापालिका डोळ्यासमोर घेऊन महापालिकेच्या हद्दीमध्ये शाखा उद्घाटन, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर अशा प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेत आहे.